थंडगार असा आज मी बनवते summer special falooda घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर कस्टर्ड falooda आज आपण बनवूया. नमस्कार, Seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी शेवया घेतलेल्या आहेत. तर falooda बनवायचा आहे म्हटल्यानंतर शेवया तर लागणारच. तर घरात ज्या असतात त्याच मी घेतलेल्या आहेत. बारीक शेवया असतात त्या घ्यायच्या आहेत, मोठ्या शेवया घ्यायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी आता पाण्याला उकळी आणलेली आहे. तर पाण्यामध्ये आपण आता शेवया एक वाटी घातलेल्या आहेत. तर शेवया छान शिजवून घेऊया. शेवया इकडे शिजतायत तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस करूया. तर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि शेवया शिजू द्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण आता कस्टर्ड दूध बनवूया. तर फालुद्यासाठी आपल्याला कस्टर्ड दूध बनवायचं आहे. तर इथे मी 3 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे व्हॅनिलाची आणि इथे दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. तर आता आपण पहिल्यांदा कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे दूध थंडच आहे. तर गॅसवरती ठेवायच्या आधी आपण कस्टर्ड पावडर आणि साखर घालून विरघळून घेणार आहोत, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर आपण आता मिक्स करून घेऊया. तर मिक्स करण्याचं कारण आधीच म्हणजे गुठळ्या होणार नाहीत, गरम असताना गुठळ्या बनतात, म्हणून गॅसवरती पातेलं ठेवायच्या आधी आपण कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची आहे. तर तिकडे आपलं कस्टर्ड शिजतंय तोपर्यंत आपलं इकडे शेवया छान शिजल्या आहेत का बघूया. तर शेवया छान शिजलेल्या आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तर आता आपण शेवया काढून घेणार आहोत. तर शेवया काढून घेतलेल्या आहेत. तर यावरती आता आपण थंड पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपल्या शेवया एकमेकांना चिपकणार नाहीत. तर थंड पाणी घातलेलं आहे. तर आता जे पाणी खाली आहे ते आता फेकून देणार आहोत आणि यावरती आता आपण पुन्हा एकदा थंड पाणी घालून शेवया अशाच ठेवणार आहोत. तर शेवया अशा सुटसुटीत होतात, एकमेकांना चिटकत नाहीत. तर आता शेवया बाजूला ठेवून देऊया. तर इकडे बघूया आपण आता कस्टर्ड शिजला आहे का. तर कस्टर्डला आता उकळी आलेली आहे. तर हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे आपल्या गुठळ्या बनणार नाहीत कस्टर्डच्या. तर कन्सिस्टन्सी बघू शकता, थिक व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जास्त पण थिक होऊ द्यायचं नाही, तर मीडियम आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर असं पळीवरती बघायचं आहे पाठीमागच्या बाजूला. तर असं बोटाने बघायचं आहे. तर थर थोडासा आलेला आहे. तर गॅसची फ्लेम बंद करूया आणि थंड करायला बाजूला ठेवूया. तर हे थंड झाल्यानंतर थोडंसं हे घट्ट होतं. तर आता आपण falooda बनवायला सुरुवात करूया. तर तिकडे कस्टर्डही थंड झालेला आहे, रोज सिरप पण आपला तयार झालेला आहे. तर रोज सिरपची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, शॉर्ट रेसिपी काढलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता आपण ग्लासला हे रोज सिरप लावून घेऊया. तर ही रोज सिरप मी गुलाबांच्या पाकळ्याचं बनवलेलं नाही, तर इसेन्स वापरून आणि कलर वापरून रोज सिरप बनवलेला आहे. अतिशय सोपी पद्धत वापरून बनवलेला आहे. तर ती रेसिपी पाहून तुम्हीही नक्की ट्राय करा. तर आता दोन्हीही ग्लासला आपण हे रोज सिरप लावून घेऊया. तर खूप सोपी रेसिपी आहे, घरच्या घरी falooda आपण बनवू शकतो. तर आता आपण पहिल्यांदा घालूया सब्जा बीज. तर मी सब्जा बीजला आधीच भिजत ठेवलेलं होतं, पटकन भिजले जातात. तर ग्लासमध्ये आता पहिल्यांदा सब्जा बीज घालूया. तर सब्जा बीज अतिशय महत्त्वाचा आहे, उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देतो, उष्णता कमी करतो, म्हणून सब्जा बीज आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. तर आता आपण शिजवून घेतलेला शेवया घालूया. तर बघू शकता शेवया थंड पाण्यात ठेवल्यामुळे जशा आहेत तशा राहिलेल्या आहेत सुटसुटीत, तर चिकट नाही झालेल्या. तर दोन्हीही ग्लासमध्ये आपण आता ह्या शेवया घालूया. शेवया घातल्यानंतर आपण घालणार आहोत कस्टर्ड दूध. तर हे दूध बघू शकता तुम्ही, मस्त असं कन्सिस्टन्सी झालेली आहे, थंड झालेलं आहे. मी थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवा. तर दोन्ही ग्लासमध्ये आपण आता हे कस्टर्ड घालून घेऊया. तर अतिशय स्मेल छान येत आहे फालुद्याचा, कारण की कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. तर कस्टर्ड falooda आहे हा. तर आता पुन्हा एकदा आपण यावरती घालूया सब्जा बी. तर सब्जा बी घातल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे काहीही वापरू शकता, टुटी फ्रुटी वापरू शकता किंवा फ्रूट्स वापरू शकता किंवा ड्रायफ्रूट्स वापरू शकता. नंतर एकदा मी शेवयाची लेयर दिलेली आहे. पुन्हा एकदा आपण यावरती आता रोज सिरप घालूया. तर रोज सिरपने स्मेल खूप छान येतो आणि टेस्टी पण falooda लागतो. तर भरपूर असा आपण सिरप घालायचा आहे. तर आता सर्व घालून झालेलं आहे. आता आपण यावरती घालूया थोडेसे ड्रायफ्रूट्स. तर इथे मी काही बदामाचे तुकडे घातलेले आहेत. तर बदामाचे तुकडे घातल्यानंतर आपण यावरती घालणार आहोत आईस्क्रीम. तर इथे मी आईस्क्रीम घेतलेलं आहे व्हॅनिला फ्लेवरचं. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचं इथे आईस्क्रीम घेऊ शकता. तर असं वरती अलगद ठेवायचं आहे व्हॅनिला आईस्क्रीम. दुसऱ्याही ग्लासमध्ये आपण असं अलगद ठेवूया. तर आईस्क्रीमही घालून झालेलं आहे. तर यावरती आपण आता घालूया रोज सिरप. तर कलरफुल मस्त असा दिसतो वरतून अजून आपण सिरप घातल्यामुळे. तर रोज सिरप घातल्यानंतर यावरती आपण घालूया ड्रायफ्रूट्स. तर आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही इथे ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तर नंतर इथे मी सिल्वर बॉल्स घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे काहीही कोणतेही गार्निशिंग करू शकता. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या आणि घरच्या साहित्यामध्ये आणि झटपट बनणारा कस्टर्ड falooda मी बनवलेला आहे.
तर खूप छान मस्त झालेला आहे आणि अगदी कलरफुल दिसत आहे, कारण की मी रोज सिरप पण घरी बनवलेला आहे आणि कस्टर्डही घरी बनवलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली summer special falooda? तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.